नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हा निहाय दर पुढीलप्रमाणे. यवतमाळ बाजार समिती जातलाल आवक एकशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जातलाल आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जातलाल आवक एक हजार सातशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे अकरा आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जातलाल आवक सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे अडतीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक सात क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार तीनशे नव्वद, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल आवक एक हजार दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर बारा हजार आणि सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील प्रमाणे. लातूर बाजार समिती आवक एक हजार सातशे ब्याऐंशी क्विंटल, अकोला बाजार समिती आवक एक हजार दोनशे पन्नास क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक आठशे दहा क्विंटल, मूर्तिजापूर बाजार समिती आवक सहाशे पन्नास क्विंटल आणि नागपूर बाजार समिती आवक सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक आठ मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सतरा हजार चारशे सदोतीस क्विंटल आणि आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सात हजार चारशे सात क्विंटल, म्हणजे इथे दहा हजार तीस क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक आठ मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार सहाशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला एकूण दर जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर छेचाळीस रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.